महिन्याला अवघ्या पन्नास रुपयात झीच्या वीस वाहिन्या आपल्याला पाहता येणार आहेत. फक्त पन्नास रुपयांमध्ये झी चोवीस तास, झी मराठी, झी युवा, झी टॉकीज या मराठी वाहिन्यांसह झी हिंदीच्या मनोरंजन, चित्रपट, संगीत वाहिन्या तसंच झी News, झी बिझनेस यासह वृत्तवाहिन्या पाहता येणार आहेत.
नमस्कार. अ, झी मराठीवर माझ्या नवऱ्याची बायको नावाची सब लोग देखते हैं, झी देखते हैं. झी पे जो प्रोग्राम्स आते हैं वो बहुत अच्छे होते हैं, सबको ये पता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या नवीन वर्षामध्ये घडते आहे ती म्हणजे निवडणुका येत आहेत. निवडणुका या राजकीय नव्हे तर आता चॅनलच्या निवडणुका असणार आहेत, कारण तुम्हाला जे पाहायचं आहे ते सर्वस्वी तुम्ही ठरवणार आहात की तुम्हाला काय पाहायचं आहे आणि तुम्हाला आवडत असलेल्याच वाहिन्या तुम्हाला पाहता येणार आहेत, त्याचेच पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. त्यामुळे सर्वस्वी तुम्हाला काय पाहायचं आहे हा हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. अ, तेव्हा तुम्ही तुम्हाला जे पाहायचं आहे ते निवडा आणि तेवढेच पैसे भरा. हा एक महत्त्वाचा निर्णय, हा एक महत्त्वाचा अधिकार तुम्हाला मिळणार आहे. झी चोवीस तास वृत्तवाहिनीबद्दल बोलायचं झालं तर झी चोवीस तास वृत्तवाहिनी ही एक मराठीतली अग्रणी वृत्तवाहिनी आहे, जिने कायम आपली विश्वासार्हता जपलेली आहे, बातम्या दाखवताना सामाजिक बांधिलकीसुद्धा जपलेली आहे आणि कायम सकारात्मक ऊर्जा समाजात कशी पसरेल याचं भान राखलेलं आहे. तेव्हा अ, तसं त्याचबरोबर कुटुंबातल्या प्रत्येकाला झी चोवीस तासकडून, मग ती महिला असो, लहान मुलं असो, काही ना काही माहिती मिळत असते आणि त्यामुळेच प्रत्येक कुटुंबामध्ये झी चोवीस तास ही एक आवडती वृत्तवाहिनी आहे. तेव्हा तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये जर ही मागणी असेल की झी चोवीस तास हवं, तर तुमच्या परिवाराचं नक्की ऐका. फॅमिली की सुनो, झी को चुनो.
जेव्हा आपण एखादं चॅनल बघतो, आपली आवडीची मालिका असते, एक चॅनल असतं आणि ते जेव्हा आपल्याला बघायचं असतं तेव्हा आप आपल्याला ते हवं असतं, पण त्याच्याबरोबरीने अनेक चॅनल्स आपल्याला बघायला मिळतात. अ, जर समजा आपण रिजनल मराठी म्हटलं तर रिजनल मराठीचा पॅक घेतो, पण एक एखादं चॅनल आपण बघतच नाही तरीसुद्धा ते आलेलं असतं आणि त्याचे पैसेही आपल्याला भरायला लागतात. तर आता तसं करण्याची काही गरज नाही आहे. जर तुम्हाला जे चॅनल बघायचे असेल अ, तर त्या चॅनलचा की तुम्ही घेऊ शकता आणि त्या त्यातनं तुम्ही अ, तुम्ही तेवढेच पैसे देऊ शकता आणि ते चॅनल बघू शकता. अ, अशी एक सोपी गोष्ट झालेली आहे. तुम्ही किती रुपयाला हे चॅनल अ, विकत घेताय याच्याबद्दल क्लॅरिटी येणार आहे. थोडक्यात काय तर ट्रान्सपरन्सी आता तयार होणार आहे. आज या अ, झीच्या अख्ख्या परिवाराकडनं ही एक विनंती केली गेलेली आहे की झीचे शोज तुम्हाला बघायचे आहेत तर तुम्ही झीचं पॅक निवडा, ते तुम्हाला केवळ पन्नास रुपयामध्ये बघायला मिळेल. तर अ, तुमच्या फॅमिलीची जी डिमांड आहे त्याच्याकडे लक्ष द्या. फॅमिली की सुनो, झी को चुनो.